समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने लोकशाहीर आंण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. कै बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडकीहाळ यांच्या वतीने लोकशाहीर आंण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती शिंगाडे कार्यालयामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर आंण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन आंण्णाभाऊ साठे कमिटी अध्यक्ष सागर हेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ विक्रम शिंगाडे आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की, आंण्णाभाऊ साठे हे थोर मराठी साहित्यिक होते. फक्त दीड दिवसांची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजे आंण्णाभाऊ साठे हे आहेत. शिक्षण नसतानाही त्यांनी शेकडो कथा, कादंबरी, गीत लिहिले आहेत. त्यांचे आयुष्य म्हणजे प्रेरणेचा महासागर आहे. यावेळी पंकज हेगडे, सूरज हेगडे, अविनाश ऐवाळे, समीर हेगडे, महेश हेगडे, कार्तिक जाधव, दादासो हेगडे, सूरज हेगडे, प्रेम हेगडे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून दत्तात्रय कदम.